सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानाद्वारे अखिल विश्वाच्या कल्याणाची भावना मांडली आहे. ज्ञानेश्वरीतील हा विश्वात्मक विचार भारतीय संस्कृतीचं मूळ असून तो जगाला मार्गदर्शक आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती दिनानिमित्त आयोजित संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरावर सुवर्ण कलशारोहण समारंभात ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन, हरिभक्त पारायण मारुती महाराज कुरेकर, हरिभक्त पारायण नारायण महाराज जाधव, खासदार श्रीरंग बारणे, आमदार उमा खापरे, बापूसाहेब पठारे, महेश लांडगे, बाबाजी काळे, देवेंद्र पोटे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सुवर्ण कलश पूजन आणि श्री ज्ञानेश्वरी ऑडिओ बुक विविध भाषेमध्ये उपलब्ध असलेल्या श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या संकेतस्थळाचं विमोचन करण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भाविकांच्या वर्गणीतून तयार करण्यात आलेला हा 22 किलोंचा सुवर्ण कलश समाधी मंदिरावर चढवण्यात आला. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते महाद्वार जीर्णोद्धार कार्यारंभ पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते सुवर्ण कलश आणि महाद्वारासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला.